नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही बघत असाल आपल्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर दिवस झाले आता काही व्हिडिओ येत नाही. तर याचे नेमकं कारण काय झालेलं आहे, तुम्हाला वाटलं असेल की आपण यूट्यूब सोडून दिला, याचा काही विषय झालेला नाही मिळत. तर मित्रांनो काय झालेलं आहे, आपण जो वाईल्ड मॅनचा जो व्हिडिओ शूट करायला गेलो होतो ना, त्याच्यामध्ये आपला हा मोबाईल पडला होता, म्हणजे दगडीवर पडला होता, तर ह्याचा डिस्प्लेच पुरा गेला. हा बघा इथं ही काच पण फुटली आणि आतमध्ये पण काही दिसत नाही. हा बघा हा पुरा याचा गेला आहे. तर ही टच पण चांगली लागत नाही, म्हणजे कुठंतरी लागतं टच. तर याच्यामध्ये काय पूर्ण टच पण गेली आणि आपला डिस्प्ले पण फुटलेला आहे, भरपूर मोठं नुकसान झालेलं आहे. त्या व्हिडिओ बनवायला गेलो होतो तेव्हा. तर आता एक महिना समज होईल कंटिन्यू आपण व्हिडिओच नाही टाकले. आता भरपूर दिवस तो आपण एक वाईल्डमॅनचा टाकला होता, तो त्या व्हिडिओ टाकला आणि त्याच्यानंतर आपण व्हिडिओच नाही टाकला म्हणजे. तर आता सध्या फायनली आपण नवीन डिस्प्ले ऑर्डर केलेला आहे. आता बघूया किती दिवसापर्यंत येतो आणि लवकरच आपले व्हिडिओ काय येतील यूट्यूब चॅनलला. तर आपण जसा काही सपोर्ट दाखवत होते तसाच सपोर्ट दाखवा. आणि आता आपलं तरी नुकसान झालेलं आहे, कारण की आपला हा मोटो G85चा मोबाईल आहे ना, तो एकदम म्हणजे ह्याला ग्लास पण नव्हता मी टाकलेला, बिना ग्लासचा. तर आपण बघूया किती दिवसापर्यंत याचा डिस्प्ले येतो आणि लवकरच आपण यूट्यूब चॅनलवरती म्हणजे लवकरात लवकर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही पण काय सपोर्ट जरा दाखवा, तुमचा सपोर्ट थोडा कमी पडत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो असे करू नका, मेहनत करून आपण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो तुम्हाला बघण्यासाठी. तर यूट्यूब चॅनलला आपण जरा सपोर्ट दाखवा आणि लवकरच डिस्प्ले टाकतो आणि लवकरच येतो तुमच्यासोबत व्हिडिओ घेऊन. तर आता माझ्या ह्याच्यामध्ये तर काही व्हिडिओ एडिट पण नाही करता येत, म्हणजे हा फुटलेला आहे त्याच्यामुळे व्हिडिओ एडिट करायला पण जमत नाही. म्हणजे आता मी दुसऱ्याच्यावर व्हिडिओ एडिट पण करतो आणि शूट पण करतो. तर चला लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि डिस्प्ले लवकरच टाकतो नवीन. चला.